Nilesh Jalamkar लिखित दिग्दर्शित सत्यशोधक चित्रपटाची सध्या सर्वत्र चर्चा आहे. समता फिल्म व अभिता फिल्म mumbai यांनी निर्मित केलेला मराठी सिनेमा सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाई फुले यांच्या जीवन कार्यावर, शैक्षणिक कार्यावर प्रकाश टाकणारा सिनेमा आहे. सदर सिनेमा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून 5 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटात महात्मा ज्योतिराव फुले यांची भूमिका राष्ट्रीय पुरस्कार विजेते संदीप कुलकर्णी यांनी खूप सुंदर साकारली आहे आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेता राजश्री देशपांडे सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत आहेत. आज अकोल्यात दैनिक Deshonnatiचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांनी पत्रकार बांधवांसोबत हा चित्रपट पाहिला. सत्यशोधक हा महात्म्यांच्या आयुष्याचा वास्तवदर्शी वेध घेणारा चित्रपट असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी प्रकाश पोहरे यांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी आमदार तुकाराम बिडकर, ज्येष्ठ पत्रकार शौकत अली मीर साहेब, निलेश जळमकर इत्यादी उपस्थित होते.
महात्मा फुले यांनी जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे, खरोखर ते या सिनेमाच्या माध्यमातून नवीन पिढीला नक्कीच लक्षात येईल. मी खरोखर स्वतःच हा सिनेमा जेव्हा पाहिला तेव्हा मी दोन तीनदा गहिवरलो आणि त्याच्यानंतर त्या जमान्यामध्ये जो ह्यांनी लढा दिला आणि त्यांना जे काही महात्मा म्हणून उपाधी दिल्या गेलेली आहे ती किती योग्य होती हे या सिनेमावरून कळतं आणि नवीन पिढीला हा सिनेमा अवश्य बघायला पाहिजे असं मी आवर्जून सांगतो.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.